क्या?
ये क्या आता गाड़ी वहाँ
कहाँ?
काम हो को
हाँ.
आन देंगे नको बोला मोल को.
आ तो.
काम करना पड़ेगा इनका.
क्या?
जो बोले वो.
क्या करने का?
खबर देना पड़ेगा देख अपने को.
किसकी?
देशी गई है.
देशी गई की देता तो.
हाँ.
देंगे, क्या विषय?
हाँ, कितने उनको एक दो गाड़ियाँ होना देशी गाया, देशी गाया होना रहेगा, उनको बोलना पड़ता है भैया.
देशी गाड़ी की रही तो देंगे, क्या विषय? दूसरे माल की नहीं मिलेंगे का ना, देशी माल की रही तो देंगे.
जर्सी माल उनको, जर्सी माल नको, सिर्फ देशी माल होना उनको.
चलता, देंगे देशी माल, क्या नहीं अड़चन.
हाँ, कितनी भी गाड़ी जाने मोल में से देशी गाय इस गया.
हम्म हम्म.
काय की बंदे गाड्या वो अकलूज की रहने, मोहोल की रहने, सांगोली की रहने, काय की रहने.
हाँ.
उनको पण पक्की खबर देना पड़ता.
देंगे.
दादा वो.
देंगे तो.
हाँ, मैं आतू मैं मोल को.
आ आ.
उनको पण पक्की खबर देना पड़ता है दादा.
देंगे देंगे, एक सौ एक टक्के, एक सौ एक टक्के.
ना. हाँ, मैं बाद में मुझे ऑर्डर लो ना वो.
नहीं, क्या सुद्धा नहीं टेंशन लो. हाँ, तुम बोल का.
पलटी कर, पलटी पलटी खाने ने.
नहीं नहीं, क्या नहीं, क्या नहीं.
हाँ.
हाँ.
हेलो.
हाँ.
क्या मेरी जान का सवाल है मुशर्रफ.
ये क्या सुद्धा टेंशन नको लिहो.
हाँ, अगले पलटी खाने आणि अगली बार आप लोग बाद में नहीं तो ये हुई नहीं देखा अपन.
क्या सुद्धा नहीं टेंशन लो, अपन बिंदास देंगे. वाइट माल की पण हाँ, देशी माल की, जर्सी माल की नहीं.
हाँ, नहीं तो देखने मेरी ज्यादा जानवर जान लेते हैं, वैसे जान लेंगे नहीं तो इन्हों.
ये क्या सुद्धा नहीं, तुझे क्या आता मैं सुन खाली, देशी माल की खबर देंगे, जर्सी माल की खबर नहीं देने वाले.
जर्सी माल के नको आप लोगों को.
हम्म.
जर्सी माल नको उनको, फिर भी क्या.
हाँ हाँ.
नेक्स्ट टाइम लेवन सफेद माल होना.
हाँ, सफेद माल की बिंदास देंगे, क्या सुद्धा अड़चन नहीं है.
हाँ, कितनी भी जाने सांगोल्याची गाड्या.
हाँ, देंगे तो.
अभी तो काय?
मैं अभी वैराग में.
वहाँ क्या कर रहा है?
आनला या इसे क्या है मोहल को, चलो अभी तक बीच में से नरखेड में से.
बरं. साथ कौन कौन है?
मैं, सद्दाम, इब्बो, खलास, तीन जन है.
हॅलो.
हाँ, बोल तो.
सेट काय फोन लगा.
साइड को तो मैं ये सद्दाम ला इधर फोन तू. एक मिनट थांब.
हॅलो.
एक मिनिट थांब, गाडी.
करून हॅलो हॅलो.
हाँ.
हॅलो.
हाँ.
आदेश किती गाड्या?
हाँ.
गाड्या.
किती आहे म्हणलं रे रोज चालणार आहे तुझ्या स्वतः सांग बाकी जर नाही पडली.
माझी एकच आहे. माझी एकच आहे, माझी एकच आहे.
ही कोणाची आहे?
ही माझीच आहे.
तू चालवलेलं कोणाची आहे?
कुठली?
आता तू कसं चालवला?
काय?
अरे तू काय तू काय चालवलाय आता?
स्विफ्ट आहे.
शिफ्ट आहे का?
हां.
मग आता ही माघारी गेलेल्या दोन कोणाचे आहेत?
ते होते गल्लीतले, आले होते सोबत, गेली ती पण गाडी. आता काय बरं मध्ये.
क्लिअर बोला आम्हाला तोडगा निघते याच्यातून. तुला आताच बोलवलं क्लिअरच मी. तू रोज मग तुला कुठं जाणू द्या.
देतो बोलू काय तुम्ही तुम्ही काय म्हणता, पांढऱ्या मालाची खबर द्या.
काय?
तुम्ही काय म्हणता, पांढऱ्या मालाची काय असेल तर ही खबर द्या म्हणता, ते जी देऊ.
काय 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 त्याला सांग व्यवस्थित.
हां हां.
जैसा बोलते ना वैसा कर.
चलता चल. हां.
सुन तो.
हां.
तो ऐवत ऐवत घालना पड़तो.
ऐवत.
पचास हजार रुपये इनको देना पड़ता.
हां.
हाँ, गाड़ी भी छुट्टी, सब अच्छो माल भी छुट्टा. तुला रोज भी कोण अडवीत नाही, आम्ही जिम्मेदारी. क्या सुन तो.
हां.
हेलो.
हाँ.
तुझे कौन सी बात की अड़चन नहीं आने वाली, सब तू जर्सी माल भरेगा.
हां.
देशी माल रहा तो इनको बोलने को आता आपले को.
हम्म.
क्या?
हाँ.
हाँ, दिन दिन में चार खेपा मार, इन इन क्या इनको क्या नहीं बोलने वाले.
चलता तो.
पक्का देशी माल नहीं भरने का अपनी गाड़ी में. इसका माल भी रहने, देशी माल रहा तो भी इनको ख- खबर देनी अपन पीछे फोन लगाइए.
देंगे तो पण तो पचास हजार देने की.
हाँ, पचास हजार रुपये मांग रही दादा इन्हों.
बाला.
हाँ, क्या करता?
चालीस एक हजार क्या नहीं लेनी?
येणार आहे का जाऊ? हॅलो.
हाँ.
गाड़ी होना है जमा करने के
देता चल पचास हजार कहाँ नहीं लावून आण दे, आण दे उनको कहाँ ते आ गाड़ी लेके तुम मोल को गाड़ी मोल को पैसे लेके जाओगा ना पचास हजार.
मोल वेळ नाही, मोल मोल में नहीं आती उन्हों.
नाही नाही, तुम्हाला कुठं पाठवून देतो, पाठवून देतो. ह्या दस- या पोराच्या हातात पाठवून देतो तुम्हाला कुठं पाहिजे असेल तर.
साहेब काय म्हणतात?
हां.
Hello.
Hello.
L C B department Pawar बोलतोय.
हां.
अरे गाडीला लात आली का तुझ्या? हा, तुला पोरं बोलले काय नाही गेले का?
नाही नाही, ते मी काय म्हणलो, मग त्या पोराच्या हातात पाठवून देतो म्हणलो की पैसे तुम्हाला.
तुला पोराच्या हातात? पोरं दिसतात का तुझ्या?
त्या ह्याच्यात जे गाडीत पोरगा आहे ना आता तुमच्या संग.
तिथं तुझ्या पैशाला पोरं दिसतात का तुला?
काय म्हणलं? नाही नाही.
पोरं तुझ्या पैशाला तुला तुझी गरज आहे का आमची गरज आहे?
मा माझ्यापाशी नाही येऊ दे.
ऐकून घे. तुझी गरज आहे का पोरांची गरज आहे?
एक मिनिट ऐकताव का?
ए,
पोराला मी काय म्हणतो ऐकताव का?
हा.
पोरांना नाही येऊ दे. ही जी पोरगा गाडीत आहे सध्याला, त्याच्या हातातच तुम्हाला पैसे पाठवून देतो.
हा, कसे पाठवतो?
त्याला माघारी पाठवत नाही मी.
एकशे
तू पैसे बी देऊ नको, तुला गाडी बी देत नाही, ती पोरगं बी देत नाही.
मग गाडी पैसे कसे कुठे द्यायचे तुम्हाला आणून?
जा, काय करायचं कर तुला. हा,
पैसे कुठं आणून द्यायचे मग?
तो घेऊन यायचे पैसे.
हां,
तू पैसे घे तुझ्या पैसे, मी तुला सांगतो कुठे यायचं. पोरांना विचारतो कुठे यायचं. ते पोरं पण करतात भेटून, तुम्हाला कळत नाही का रे?
बरं बरं.
त्याला वाट त्याला गेट जात काढायला लागतो, चाळीस देतो, वीस देतो. पोरं कसं करतात दिसले रे तुला?
नाही देतो पैसे घेऊन तुम्हाला फोन करतो मी. चला, माझे पैसे पैसे घेतो आधी कॅश.
हा, पैसे घेऊन फोन, पैसे घेऊन फोन कर.
बरं
आता गाडी जमा करतो, दहा मिनिटात पैसे जमा झाले पाहिजे.
बरं बरं.
मुशरफ काय काय घे मुशरफ.
हां हां,
फोन पे है, फोन पे मार के छोड़ मैं यहाँ. ए, फोन पे येत असतात का विचार त्याला.
मारीन फोन.
कॅश कॅश है तेरे पास? कॅश काढून घेऊन ये म्हणा.
कैश अभी देखना पड़ेगा जरा, थोड़ा टाइम लगेगा कैश को खाली.
कितना टाइम लगेगा?
एक आधा घंटा. कहाँ से अभी मैं यहाँ वायराज में अपन क्या कर कोई मोहल को रहते तो मोहल को रहते तो पाच दस मिनट में दे असता पैसे.
हाँ? अरे उसा पवार बोलतोय.
हाँ हाँ हाँ,
हॅलो, पवार बोलतोय. अर्धा तास लावू नको, वीस मिनिटात पैसे जमा करायचे आणि फोन करायचा, कळलं का?
बरं बरं.
हॅलो हॅलो हॅलो, ऑनलाईन है?
हाँ हाँ, ऑनलाईन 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 एक दोन मिनिट खाली तुझे मग ऑफिस फोन लागत असतील.
लगेच लगा, लगेच लगा.
एक मिनिट चालू करू नका जरा. हॅलो हॅलो, हां बोलतो, हां बोलतो. हॅलो, हाँ क्या कहता ये,
हाँ,
क्या कर आवाज नहीं आने लगी है?
आवाज आली.
हाँ हेलो,
हॅलो,
हाँ
माझे माझे पैसे
पैसेच करने लगे अकाउंट में जरा कम है क्या?
कितने है अकाउंट में?
अभी पंद्रह क्या तो हजार है चिल्लर पैसे ऊपर और थोड़े बहुत इसका उसका इसलिए क्या तो होंगे.
हाँ,
हाँ
फोन लगा दिए.
किसे?
होता रह के नहीं बोल. हाँ. हेलो,
हाँ
यहाँ साहब ने नहीं छोड़ा है मुशर्रफ होता कि नहीं कहीं बोल क्लियर.
होता सुन तो
हाँ, हेलो,
पैसे छोड़ता क्या?
हाँ हाँ,
अकाउंट में अभी पंद्रह हजार रुपये क्या तो है चिल्लर.
हम्म
आप भी पैसे छोड़िए उनको जब तक पंद्रह हजार है सो उनको दोपहर एक दस ग्यारह बजे तक पैसे देंगे.
हम्म
पैसे नहीं दिए तो बाद में गाड़ी पकड़ोगा ना बिंदास. क्या गाड़ी क्या नहीं चलने लिए ऐसा ना ना रस्ते को.
पवार साहब को बोल पवार साहब को बात करने वाले. हॅलो,
हाँ बोला की साहेब.
अरे तुला मराठी भाषा समजते का नाही?
मी काय म्हणतो शेटजी ऐका की.
मी तुला काय म्हणतो ऐकतो का?
हां बोला की.
मिनिट आहे तुझ्या काय गल्लीतलं तुला काय तुला काय तुमच्या गल्लीतला मंडळाचा कार्यकर्ता वाटलो रे? हा,
हां बोला की साहेब.
तर काय करणार त्या पोरांना पैसे द्यायला तो तुझी गाडी अशी जमा करतो, अशी करतो. आन्सर माहिती आहे तुला? आन्सर मारायला
नाही हो.
कसं माहिती नाही तुला?
नाही हो, ओळख नाही तेवढी आपल्या माड्या करायला.
बार्शी तालुका पोलीस गाडी अडकली माहिती आहे? आन्सर पोलीस पलटी झाली.
हां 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 पलटी झालेली गाडी माहीत आहे.
अशा हिशोबाने पाहिजे, ऐकून घे, अशा हिशोबाने तुझी गाडी अडकवीन काय.
मी काय म्हणतोय काय साहेब?
एक तर तू चक्रा मारून ऐकून घे, एक तू पण चक्रा मारून मी थकला पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि ह्याचा तर काय ह्याला बरोबर करतोय मी, काय करायचं करतो. एक पोरगी आणून बसवतो, पोरगी उडवली म्हणतो, एक गाडी पण टाकतो, स्कूल टाकतो गाडी खाली उडवली पोरगी म्हणतो, मग बघ तुला काय करायचं करतो माझी.
हम्म. हम्म. मी तुम्हाला साहेब आता एक वीस वीस हजार रुपये ॲडजस्ट करून देतो, काय तर करून काय हो म्हणून ऐका फक्त.
काय अरे
ऐकाय की.
अरे मला ऐकून घे, मला लाख रुपये पगार आहे महिन्याला.
हा आहे हो, मान्य आहे तुमचं समजा, पण मी काय म्हणतो ऐकता हो का? हॅलो.
तुला धंदा करत नाही उद्यापासून.
नाही, तीच म्हणतो तुम्हाला मी, ऐकता हो का? वीस हजार रुपये आता देतो, फोनपेला मारतो एक सेकंदात. तुम्हाला जर दहा अकरा वाजेपर्यंत पैसे नाही आले तर परत गाडी धरा. गाडी काय रस्त्याला चालणार नाही ही भाग नाही.
किती वाजेपर्यंत?
एक दहा ते अकरा वाजेपर्यंत तुम्हाला राहिलेले पैसे देतो.
मी गाडी कुठे लावतो पर्यंत चौकी लावू का?
गाडी तुम्हाला काय म्हणताय काय की गाडी येऊ दे मोहरला वीस हजार मारल्यावर.
तुला काय भेटले पोरं काय वाटत का? मी अर्धा वाटलं काय तुला सांगायला.
अहो साहेब, मी काय म्हणतो ऐकता हो तुम्ही फक्त हो म्हणून ऐका एकदा.
हम्म.
गाडी तुम्हाला आता वीस हजार सोडतो, दहा अकरा वाजेपर्यंत तुमची राहिलेली रक्कम देतो. गाडी येऊ दे आता वीस हजार मारल्यावर.
तुम्हाला नोकरी
जर तुम्हाला दहा अकरा वाजेपर्यंत पैसे नाही आले,
हा
तुम्ही तुमच्या मनाला जसं वाटेल तसं करा. ही काय गाडी चालणार नाही, लपून राहणार नाही अशी गोष्ट नाही. बारकी गोष्ट नाही, मोठी गाडी आहे.
परत काय तुझी काय परत शिट्ट घ्यायची का तुझी?
तुम्हाला एकशे एक टक्के देणार आहे, शब्दात फरक होऊ देत नाही, एवढी गॅरंटी आपली.
हा नाही नाही रे, तुमच्या शब्दात किती फरक असतो मला माहिती आहे की.
नाही नाही, तुम्हाला हे माझ्या शब्दात तुम्ही दुसरं कोणासोबत झालं असेल तुमचं काय माहीत नाही रिलेशन आपल्याला ह्याच्या आधी, पण आपल्या शब्दात फरक पडणार नाही.
जाऊ दे. थांब रे, घेतो गाडी चौकीला, चल गाडी घेतो चौकीला, घे रे गाडी चौकीला चल. आता शानपणा कोण ठेवा गाडी चौकीला.